आलेली आहे, गंभीर प्रकरण आहे, अशा प्रकारचे अलिगेशन लावण्यात आलेले होते. जे काही झालेलं आहे ते कन्सेंट संमतीने झालेलं आहे, अशा प्रकारचा आमचा डिफेन्स होता.
हॅलो,
या ठिकाणी जे आहे 12 मार्च पर्यंत दिलेलं आहे.
आणि गंभीर स्वरूपाचा अपराध आहे.
माझं नाव आहे ॲडव्होकेट वाजेद खान. मेरा नाम है ॲडव्होकेट वाजेद खान. या 2 दिवसाचीच मिळण्यात यावी. यामध्ये माझी एक विनंती आहे, थोडस मला वेळ द्या, थोडस 12 मार्च, थोडं थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
12 मार्च पर्यंत झालेलं 12 मार्च पर्यंत देण्यात आलेली.
एक मिनिट, मी डिटेल सांगतो तुम्हाला. ऐका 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 ऐका, युक्तिवाद असा झालाय.
हा, बोला ना.
हॅलो, युक्तिवाद झालेला आहे असं की, हॅलो, अहो अंगावर नका या. हॅलो,
यामध्ये जी पीडिता आहे तिने
आमच्या असं आम्ही डिटेल घेतलाय. अहो ऐका ना, थोडं मागे घ्या ना, तुम्ही मागे बोलतो ना आम्ही. हॅलो,
सर हिंदी बोलू का बोलू? हा सर, हँडल शकतो बरोबर. हा, हे बघा, सगळ्यांना सांगतो ऐका, या ठिकाणी 12 मार्च पर्यंत पीसी भेटलेला असून जे हाँ हिंदी में सुनना है, हिंदी में बोलता हूँ, मराठी बोलता हूँ, तो 12 मार्च तक पीसी मिला है. यहाँ पे जो बचाव के वकील थे, पुलिस वाले थे, उन्होंने कहा कि जो मैटर है वो गंभीर है, बहुत डेंजरस रूप का मैटर है. और यहाँ पे जो बता रहे थे वो की सिंपत्ति ले रहे थे कि महिला मैटर है बोल के. हमने बताया कि इसमें महिला और ये नहीं है. और इसके अलावा उसके ऊपर जो एलिगेशन लगाए गए हैं, उसके ऊपर जो केसेस पिछले हैं वो चोरी के हैं, उसके ऊपर कोई भी बलात्कार की केस नहीं है और वो साबित नहीं हो गए, इसलिए उसको हैबिचुअल किंवा सराई आयोग का बोलना था कि वो हैबिचुअल है और सराईत गुनहगार है, लेकिन वो कोई सराईत गुनहगार नहीं है.
आयो ने क्या बोला? आयो ने क्या बोला?
उसमें की जो भी केसेस है वो साबित होना अभी बाकी है.
लेकिन एक कॉन्ट्रडिक्शन ये है कि आप कह रहे हैं कि कंसेंट था, वो कह रहे हैं फोर्सफुली गला दबाया है उसका और जबरदस्ती.
वहां पे कोई आई विटनेस नहीं था. 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाव बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाव या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है.
अब कोर्ट ने क्या कहा? कोर्ट ने कुछ कहा?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्टाने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे त्यामध्ये. Thank you, thank you.
Thank you, thank you. ऐका ना,
12 मार्च आज जेव्हा आरोपीला कोर्टात आणलं, आल्यानंतर प्रोड्यूस केलं गेलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन जे आहे तो चेहरा पण त्यांनी उघड केलेला आहे मीडियाला पूर्वीच. तर आम्ही त्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रकरण एक गंभीर स्वरूपाचं आहे आणि महिलेशी निगडीत आहे, आरोपी जो आहे तो हॅबिच्युअल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही सांगितलं की त्याच्यावर जे केसेस दाखल आहेत, जवळपास 6 केसेस त्याच्यावर दाखल आहेत, परंतु ते कुठेही सिद्ध झालेले नाहीयेत आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने 12 मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झाला? युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद काय केला तुम्ही?
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केलाय?
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी सरकारी वकिलांनी काय केलं?
सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये.
मग काय झालं?
मग पोलिसांचं काय म्हणणं होतं?
मग कोर्टाने काय केलं
तुमचं काय म्हणणं आहे आता? 12 दिवसाची पोलीस
आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, 12 मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे. त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके. आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरा आहे.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण घटनेत?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने 12 जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेला आहे.
आयोने काय जप्त केलंय? आयोचं काय म्हणणं होतं?
आयोगाने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोगाला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत.
तर तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो 3 दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्यानं जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पण तुम्हीच म्हणताय सहमतीने झालाय, आता तुम्हीच म्हणताय गंभीर
पीडितेने तक्रार का केली मग? पीडितेने
हो, मग कारण त्यानंतर आपणच
आहे, तुम्हीच म्हणताय गंभीर आहे.
पीडितेने काय तक्रार केली?
मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेलं आहे.
पण गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला? गंभीर नेमका प्रकार काय होता?
पीडितेने काय तक्रार केली?
कारण
मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय
नाही, पीडितेने काय तक्रार दाखल केली होती?
तो मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने हे ट्रायल चालवलेली आहे की माझं अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केली गेलेली आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार केली सीसीटीव्ही दिसत होता, सीसीटीव्ही दिसताय की ती स्वतः गाडी
पण सर सर सर
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाहीयेत, 16(5)(b) म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
सर सर पण संगम झालंय तर पीडितीने तक्रार का दिली, ही गोष्ट पण समोर येते. पीडितीने तक्रार,
ही नक्कीच समोर येईल. जेव्हा प्रकरण चालेल, आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोललात का?
तुम्हाला खरंच वाटतंय का असं काही झालंय?
अरे तुम्ही त्याच्याशी बोललात का?
त्याच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो अजून.
तुम्ही हा पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी, तुमच्या क्लायंटशी बोललात का?
पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे.
त्यांच्या जीविताला काही धोका आहे तुम्हाला वाटतं का?
हो, त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्यांच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
100% त्याच्या जीविताला धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
पण सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय का हे सगळं संगनमताने झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ऍडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो. तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे.
ठीक आहे, त्यांच्या जीविताला धोका आहे का?
Okay, yes, thank you. आहे, आहे, आहे.
अभी बोल दीजिए, बोल दीजिए, हिंदी में बोल रहा है अच्छे से.